आज आपण LOKOSमध्ये जे गट केले होते ते गट N R L M पोर्टलला रिफ्लेक्ट होत आहेत. तर ते रिफ्लेक्ट झालेले गट कोणते आहेत ते कसे बघावे यासाठी हा आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर सुरुवातीला आपण लॉग इन करायचं आहे, ज्याच्यामध्ये ब्लॉकचं जे बी पी एम पोर्टल आहे त्या पद्धत त्या पोर्टलला आपण लॉग इन करतोय. यानंतर आपण C B O character reports, ह्याच्यामध्ये जो C B O character report आहे त्या रिपोर्टला क्लिक करायचं आहे. ह्यानंतर सी झिरो नाईन नावाचा जो रिपोर्ट आहे, data sharing and N R L M M I S report, data sharing with N R L M M I S रिपोर्टला click करायचं आहे. यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जे गट एन आर एल एम पोर्टलला रिफ्लेक्ट झालेले आहेत, आता send to N R L M M I S, त्याच्यामध्ये नव्याण्णव एस एच जी जे आहेत ते एन आर एल एम पोर्टलला रिफ्लेक्ट झालेले आहेत, नव्याने आपण ॲड केलेले आहे. तर त्याची लिस्ट आपण इथं बघू शकतो. तर ह्या ब्लॉकला मोहर जे ब्ल्यू कलरमध्ये दिसते त्याला क्लिक करायचं आहे. यानंतर इथे तुम्हाला गावनिहाय डाटा उपलब्ध होतोय की कुठल्या गावात किती गट झालेत. आता उदाहरण बघायचं असेल तर आपल्याला अनगर गाव आहे. आता अनगर गावामध्ये त्यांनी नव्याने गट जे केलेले आहेत तर ते गट कोणते आहेत, तर ह्या अनगरवर क्लिक करायचं आपल्याला. परत अनगरमध्ये दोन विलेजेस आहेत, त्यातल्या अनगर विलेजमध्ये आपण क्लिक करतोय. तर ह्याच्यामध्ये संगम स्वयंसहायता महिला बचत गट हा नव्याने नवीन गट होता, तो LOKOSवर ऑनलाईन केला गेलेला आहे. त्याचबरोबर दुसरा बाबासाहेब भाभीसाहेब नावाचा गट आहे, तो देखील नव्याने अपलोड केला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण दुसरे गट देखील बघू शकतो. सेम पद्धतीने सी ओ नाईन नावाचा रिपोर्ट आहे, त्यामधून ब्लॉक निवडायचा आहे. त्याचबरोबर आता आता ढोकबाबू गावामध्ये सहा गट झालेले आहेत, तर ते ढोकबाबूला क्लिक करतोय. त्यामध्ये विठाई नावाचा गट आहे, तो नवीन एन आर एल एममध्ये झालेला आहे. ह्याच्यामध्ये रिजेक्ट केला असेल तर ते रिजेक्शन प्रमाण पण दाखवत आहे. आता हे जे ॲक्सेप्ट झालेले गट आहेत तुम्ही एक्सेल फाईल डाउनलोड करू शकताय. आणि हे जे ॲक्सेप्ट झालेले गट आहेत ह्यांना आर एफ मागणी आपल्याला करायची आहे. तर ती मागणी कशी करायची आहे तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सुरुवातीला हे आपण एन आर एल एम पोर्टलला रिफ्लेक्ट झालेल्या गटांची माहिती आपण बघितलेली आहे. धन्यवाद.